मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. साप्ताहिक सन्मान युगचा दशकपूर्ती समारंभ सातपूर अशोकनगर रस्त्यालगतच्या नीलकंठेश्वर नगर गार्डनमध्ये प्रसन्न सायंकाळी चाहत्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. यावेळी अकरा मातांना मातृगौरव पुरस्कार देण्यात आला.
साप्ताहिक सन्मान युगच्या दशकपूर्ती सोहळ्यानिमित्तानं, त्याचप्रमाणे मित्रवर्य रवींद्र रेडे यांच्या एरंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मातृशक्तीचा सन्मान, तसं पाहिलं तर एका युगाच्या ह्या साक्षीदार आहेत सगळ्या महिला, ज्या मातोश्रींना पुरस्कार दिले त्या सगळ्या मातोश्री लीलावती भट्टड, मातोश्री कमलताई शिरसाट, मातोश्री रत्नमाला मुंदडा, मातोश्री लक्ष्मीबाई नागरे, मातोश्री मालनताई जेधे, मातोश्री लक्ष्मीबाई काकड, मातोश्री लीलाबाई बंधुरे, मातोश्री पुष्पाताई काळे, मातोश्री श्यामलताई तुपलोंडे, मातोश्री राजमणी पुष्पं पुष्पंगथन आणि मातोश्री सुलोचना माळी. या सगळ्या मातोश्रींचा सन्मान करण्याच्या या सगळ्या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या लाडक्या आमदार सौभाग्यवती सीमाताई हिरे, ज्यांनी या समयोचित असं मार्गदर्शन केलं, माझे ज्येष्ठ मित्रवर्य रवींद्रनाथ पगार, आमचे दुष्ट दुसरे ज्येष्ठ मित्रवर्य शशीभाऊ, नगरसेविका नागरे मावशी, नगरसेविका माधुरीताई बोलकर, बरेच जण समोर आहेत, सगळे सगळे नावं चांगली माहिती आहे, परंतु मागाशी त्यांनी जाहीर केलं पावणे नऊला संपवायचं आहे. सीमाताईंनी आठवण करून दिली चतुर्थी सोडायची. रवींद्रनाथ, तुम्ही जशी शनी भगवान आणि लक्ष्मीची गोष्ट सांगितली, तसं गणेशाची आणि कार्तिकीची पण एक गोष्ट आहे. त्याच्यामुळं कार्तिक स्वामी पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला गेले आणि गणेशाने फक्त आईला प्रदक्षिणा घातली. त्याच्यामुळं हा दिवस तो आहे असं मला वाटतं. या ठिकाणी आमच्या वरती नरेंद्र, मध्ये देवेंद्र, इथं रवींद्र, त्याच्यामुळे आमचा इथं रवींद्रची मेजॉरिटी आहे. त्याच्यामुळे आजच्या या दिवसाच्या निमित्तानं एकतर आनंद व्यक्त करतो.
बोलण्यासारखे भरपूर विषय आहेत, वेळ कमी आहे, कारण वेगवेगळे आयाम आहेत कार्यक्रमाला. पत्रकार मित्राचा वाढदिवस हा अजून वेगळा विषय. सन्मान युग सारखं वर्तमानपत्र चालवणं, त्याचे डिकेड दहा वर्ष दशक यशस्वी पूर्ती. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या मातांचा सत्कार केलाय, सन्मान केलाय तो विषय. प्रत्येक विषय किमान तास तासभर बोलण्यासारखा आहे. काळजी करू नका, आता नाही बोलणार, परंतु असं आहे त्याशिवाय त्या विषयाला न्याय दिला असं होणार नाही. परंतु एक मात्र मी आवर्जून सांगेन की मागाशी रविनाथ तुम्ही बोलताना उल्लेख केलाय, मातोश्रींकडे पाहिलं तर जे एक सोज्वळता, शालीनता, खानदानीपणा हा सगळा असा समोर जाणवत होता. हे जाणवणं दीर्घकाळ जर राहायचं असेल, ही संस्कृती आपली टिकवायची असेल, मोदी युग मोदी युग म्हणजे काय, सन्मान युग सन्मान युग म्हणजे काय, याची व्याप्ती आपल्या घरापर्यंत असायला पाहिजे. कहाण्यांमधून, चित्रपटातून, चॅनलवरती फक्त आली तर ते उपयोगाची नाही. कारण इतकं पाश्चात्य संस्कृतीचा चंगळवाद इतका बोकाळलेला आहे, संगणीकरण, डिजिटल हे सगळं इतकं ग्रासून टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये ही मायेची ऊब, हा मायेचा पदर हा आता नष्ट झाला. कृत्रिम नाती सांभाळताना आपले कुटुंब आपण पाहतो. आपली जर कुटुंब व्यवस्था जर उद्ध्वस्त होणार असेल तर ह्या सगळ्या विकासाचा, डेव्हलपमेंटचा काय उपयोग आहे, कोणासाठी आहे? आमच्या आजोबांनी आमच्या वडिलांच्या पिढीसाठी काहीतरी केलं, वडिलांनी आमच्या मुलांच्या पिढ्यांसाठी केलं. आमची मुलं पुढच्या पिढ्यांसाठी काय आदर्श घेऊन ठेवणार आहेत, त्याच्याकरता डोळ्यात अंजन घालणारा असा आजचा एक सोहळा आहे असं मी मानतो. कारण हे फार गरजेचं आहे. कारण चंगळवादाच्या मागे लागून आणि आम्ही सगळं विकासाच्या, डेव्हलपमेंटच्या मागे लागून आम्ही आमचं घर सांभाळल्या जात नाही, अशी आजची परिस्थिती आहे. शिक्षण कशासाठी नेमकं, कुठलं शिक्षण हवंय? मूल्य शिक्षण, मूल्याधिष्ठित शिक्षण आता येऊ घातलंय, व्यवसायाभिमुख शिक्षण बरोबर आहे, परंतु आमचं कुटुंबाचं रक्षण होण्याचं शिक्षण हे काय आम्हाला बाजारात मिळणार नाही, ते आम्हाला कुटुंबातूनच मिळणार आहे. आणि त्यामुळं कुटुंबातली जी शिक्षण व्यवस्था आहे ती आज जवळपास नष्ट होत चाललेली आहे. विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये व्यवसायाच्या निमित्तानं वेगवेगळ्या भागातून वेगवेगळी कुटुंब, वेगवेगळी विभक्त कुटुंब तिथे येतात. काळाची कधी कधी ती गरजही असेल, परंतु काळाची गरज ही आपली संस्कृती हरवून बसणं ही मात्र काही काळाची गरज कधी असू शकत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळं या सन्मान सोहळ्यातून या मातोश्रींच्या आशीर्वादानं त्यांच्या पुढच्या पिढ्या ज्या या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांचा जेव्हा सन्मान होईल किंवा त्यांचा जेव्हा ह्या सगळ्या विषयाशी संबंध येईल त्यावेळेला त्यांनी ह्या गोष्टी निश्चित आचरणात आणाव्यात अशा प्रकारचं मात्र मी विनंती करेन. कारण खूप भयानक परिस्थिती आहे समाजामधली बाहेरची. वर्तमानपत्र वाचायला घ्या, दूरदर्शनच्या सगळ्या बातम्या बघायला घ्या, चॅनेल्स बघा, सगळ्या वाहिन्या बघा, एकमेकांविषयी द्वेष, एकमेकांविषयी मत्सर, एकमेकांबद्दलची असूया याचा इतकं उदंड पीक येत आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपलं सर्वस्व सगळं गमावून बसतोय, अशी आताची स्थिती आहे. त्याच्यामुळे याच्यावरची मात्र चिंतन झालं पाहिजे. आपल्या दहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण अकराव्या वर्धापन दिनाचा ज्यावेळेला संकल्प करू त्यावेळेला असं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवूया की चांगल्या सुना, चांगल्या मुली ह्याही पुढच्या पिढीचे आदर्श झाल्या पाहिजे. कारण आपली संस्कृती आपल्याला जी दाखवते, आज आपण याच्यापासून फार दूर गेलेलो आहे. आपली संस्कृती आजीच्या वेळेला माझ्या घरामध्ये माझी आजी जे सकाळचं स्तवन करायची, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, कर मोले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. कोणी म्हणत नाही. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमस्वामी. जमिनीला माझा पाय लागतो, मला क्षमा कर. पहिला श्लोक निघून गेला. त्या ऋचा म्हणता म्हणता आपली संस्कृती, अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातक नाशनम. काय अहिल्याचा इतिहास आहे, काय ताराचा इतिहास आहे, काय द्रौपदीचा आहे, काय मंदोदरीचा आहे, अहिल्या द्रौपदी सीता, काय सीतेचा इतिहास आहे. मगाशी जिजाऊचा उल्लेख केला बोलताना, जिजाऊ आणि शिवाजी दोघंही शेजारी असले पाहिजे. आमच्या घरात आम्हाला जिजाऊ नको आणि आम्हाला शिवाजी तर अजिबात नको, कसं परवडेल. त्याच्यामुळे या सगळ्या मातोश्रीचा सन्मान करताना मी संस्कृती पूजक मात्र आपण झालं पाहिजे, त्याला विसरून चालणार नाही, एवढं मात्र आवर्जून अगत्यानं सांगेन. या निमित्तानं आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, भरपूर बोलता येईल, परत वेळोवेळी बोलू. तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमचं मनपूर्वक अभिचिंतन करतो. आणि सातपूर सारख्या ठिकाणी अत्यंत म्हणजे नाशिक शहराचा जो एवढा विस्तार झालेला आहे, पंचवीस लाखाचा नाशिक महानगर झालेला आहे, सगळ्या प्रकारच्या सगळ्या वेगवेगळ्या, मी नेहमी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेहमी सांगत असतो की नाशिकमध्ये सगळ्यात श्रीमंत भाग कुठला असेल तर तो सातपूर आहे. आता हे ज्याला समजलं त्याला समजलं, कारण सगळे उद्योग सातपूरमध्ये, उद्योगामध्ये कामगारांची संख्या सातपूरमध्ये, प्रत्येक उद्योजक पाचशे पाचशे कुटुंब सांभाळतो, सगळी संपन्नता तिथून बाहेर येते. पूर्वी महापालिकेला जकात यायची, सगळे जकात सातपूर पुरवायचं अख्ख्या नाशिकला, आणि त्याच्यावर नाशिकच्या रस्त्याने लाईट व्हायचे सगळे. इतकं सातपूरचं महत्व असताना सातपूरची नंदिनी नदीची आपण मध्यंतरी मोहीम घेतली होती, ती परत मागे पडलेली, आपल्याला ती पुन्हा करावी लागणार आहे. कुंभमेळ्याच्या निमित्तानं येणाऱ्या दोन वर्षामध्ये जे आपल्याला गोदावरीसाठी नंदिनीसाठी जे करायचं आहे त्याची सुरुवात सुद्धा आपल्याला सातपूरून करावी लागणार आहे. मला असं वाटतं की अनेक वेगवेगळे विषयाचे संकल्प करण्याचा तुमच्या दशकपूर्तीचा सोहळा आणि तुमचा वाढदिवस असा आजचा दिवस आहे असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा सन्मान युगला तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. सगळ्या अकराच्या अकरा ज्या माता आल्या त्या सगळ्यांना मनपूर्वक नमन करतो आणि त्यांच्या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांबद्दल कृतज्ञता प्रकट करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लागायची. देवाने मग थोडा विचार केला आणि सांगितलं, जा म्हणे, तुम्ही ते पळत पळत जा, त्या झाडाला हात लावून या आणि मग मी सांगतो की तुमच्यामध्ये कोण सुंदर दिसतो. त्या दोघांनाही घाई होती, गेले पळत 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 झाडाला जा हात लावून आले, दम टाकत टाकत, सांगा सांगा आमच्यामध्ये कोण सुंदर दिसतो. देवाने शांतपणे उत्तर दिलं की शनी तू जाताना सुंदर दिसतो आणि लक्ष्मी तू येताना सुंदर दिसते. आणि म्हणून तुमच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने रवींद्रजी, मी पण म्हणेल, एवढं सुंदर काम करणारे तुम्ही आज चांगलं काम करणाऱ्याला परमेश्वर सदा साथ देतो देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद नाना. या ठिकाणी सौ कल्पना पाटोळे, सौ कविता कट्यार या ठिकाणी आलेले, त्यांचं मी स्वागत करतो. आणि माजी नगरसेविका आणि सातपूर भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौभाग्यवती माधुरीताई गणेश बोनकर यांचा सत्कार सौ वैशाली नाना वाळू यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.